मित्रांनो, कल्पना करा की एक दिवस तुम्ही सकाळी उठता आणि तुम्हाला कळतं की एका देशाने तब्बल एकशे सत्तावन्न किलोमीटरचा महामार्ग फक्त रोबोट आणि ए आयच्या मदतीने बांधला आहे. विशेष म्हणजे हे काम पूर्ण करण्यासाठी एकही माणसाला थेट रस्त्यावर काम करण्याची गरज पडली नाही. ऐकायला खूप वेगळं वाटतंय ना, पण हे आता खरं झालं आहे. होय, चीनने हे करून दाखवलं आहे. एक असा महामार्ग जो मानवी मदतीशिवाय फक्त मशीनच्या जोरावर उभारला गेला. हा महामार्ग कसा बांधला गेला, त्यात कोणतं तंत्रज्ञान वापरलं गेलं आणि यामुळे भविष्यात आपल्या जगावर काय परिणाम होईल हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. मित्रांनो, या प्रोजेक्टला काही लोक स्मार्ट रोड सुद्धा म्हणतात. चला तर मग बघूया यामागचं रहस्य. हा प्रकल्प चीनमधील बीजिंग ते हेबेई या शहरांना जोडणाऱ्या एका महामार्गाचा भाग आहे. या रस्त्याची एकूण लांबी एकशे सत्तावन्न किलोमीटर आहे. आता तुम्हाला वाटेल की फक्त एकशे सत्तावन्न किलोमीटरचा रस्ता बांधणं कोणती मोठी गोष्ट आहे, पण खरी गंमत त्याच्या बांधकामाच्या पद्धतीमध्ये आहे. या पूर्ण रस्त्याच्या निर्मितीसाठी एकही मानवी कामगार प्रत्यक्षपणे काम करताना दिसला नाही. संपूर्ण बांधकाम प्रक्रिया ही ऑटोमेटेड आणि रोबोटिक होती. याचा अर्थ एक्सकॅव्हेशन करण्यापासून डांबर टाकून रस्ता सपाट करण्यापर्यंत प्रत्येक टप्पा ए आय आणि मशीन्सनी पूर्ण केला. पारंपरिक पद्धतीने एवढा मोठा रस्ता बांधायला खूप वेळ आणि मनुष्यबळ लागलं असतं, पण इथे सर्व काही वेगवान, अचूक आणि सुरक्षित झालं. आता पाहूया हे काम कसं झालं. या प्रकल्पामध्ये अनेक प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला होता. यामध्ये प्रामुख्याने तीन गोष्टींचा समावेश होता. पहिलं, A I control coordination system. या प्रकल्पाचा मुख्य आधार होता एक शक्तिशाली ए I technology. He technology सर्व रोबोटिक मशीन्सना एकत्र जोडत होती. ती प्रत्येक मशीनला काय काम करायचे आहे, कुठे करायचे आहे, किती वेगाने करायचे आहे याबद्दल रिअल टाईम इन्स्ट्रक्शन देत होती. त्यामुळे मशीन्समध्ये कोणताही गोंधळ झाला नाही आणि काम अगदी सुरक्षित सुरू राहिलं. ए आयने प्रत्येक मशीन्सच्या कामाचं नियोजन केलं, अगदी एखाद्या कुशल टीम लीडरसारखं. दुसरं, ऑटोनॉमस अँड रोबोटिक मशीन्स. या कामासाठी खास तयार केलेल्या स्वयंचलित गाड्या आणि रोबोटिक उपकरणांचा वापर करण्यात आला. यात स्वयंचलित डांबर टाकणाऱ्या गाड्या, स्वयंचलित रोलर्स आणि इतर बांधकामाची उपकरणं होती. या मशीन्सना जी पी एस आणि सॅटेलाइट सिस्टम वापरून अचूक ठिकाणावर काम करण्याची सूचना दिली जात होती. त्याची अचूकता इतकी होती की मिलीमीटरमध्येही फरक दिसत नव्हता. आणि तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं, ड्रोन आणि सेन्सर्स. रस्त्याच्या गुणवत्तेची खात्री करण्यासाठी आणि कामावर लक्ष ठेवण्यासाठी ड्रोनचा वापर करण्यात आला. ड्रोनने रस्त्याचे सतत सर्वेक्षण केले आणि माहिती ए आय टेक्नॉलॉजीला पाठवली. यासोबतच मशीन्सवर लावलेले सेन्सर, ज्यामुळे त्यांना आजूबाजूच्या वस्तू आणि परिस्थितीची माहिती मिळत होती. या सेन्सर्समुळे कामामध्ये अधिक सुरक्षितता आली, कारण ते संभाव्य धोके लगेच ओळखू शकत होते आणि त्यानुसार मशीन्सना थांबवू शकत होते. आता बघूया या टेक्नॉलॉजीचे फायदे. या स्वयंचलित महामार्गामुळे अनेक महत्त्वाचे फायदे झाले आहेत. पारंपरिक बांधकाम पद्धतीच्या तुलनेमध्ये हे फायदे खूपच मोठे आहेत. सुरक्षितता. बांधकामाच्या ठिकाणी मानवी कामगारांवर जीवाचा धोका खूप असतो. रोबोट आणि मशीन्सचा वापर केल्याने हा धोका जवळपास शून्य झाला. अपघात होण्याच्या शक्यताही कमी झाल्या. वेग आणि कार्यक्षमता.
या टेक्नॉलॉजीमुळे कामाचा वेग प्रचंड वाढला. पारंपरिक पद्धतीने जे काम करायला महिने लागले असते ते काम या मशीनने खूप कमी वेळात म्हणजे काही दिवसात पूर्ण केले. अचूकता आणि गुणवत्ता. ए आय आणि सॅटेलाइट आधारित टेक्नॉलॉजीमुळे कामामध्ये अचूकता आली. रस्त्यांची जाडी, रुंदी आणि सपाटपणा अगदी परफेक्ट होता. यामुळे रस्त्याची गुणवत्ता खूप चांगली झाली आणि तो अधिक टिकाऊ बनला. खर्चामध्ये बचत. जरी सुरुवातीला या टेक्नॉलॉजीवर जास्त खर्च झाला असला तरी दीर्घकाळात यामुळे मनुष्यबळाचा खर्च आणि कामातील चुकांमुळे होणारे नुकसान कमी झाले. या टेक्नॉलॉजीचा भविष्यावर होणारा परिणाम पाहूया. मित्रांनो, ही माहिती ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर माणूसच नव्हता तर हे सर्व शक्य कसं झालं? तर मित्रांनो, माणूस नव्हता याचा अर्थ प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी नव्हता असा आहे. या पूर्ण प्रकल्पाचं नियोजन, देखरेख मानवी इंजिनियर्सनीच केली. त्यांनी कंट्रोल रूममधून रोबोट्सना कमांड दिल्या आणि त्यांच्या कामावर लक्ष ठेवलं. म्हणजे काम करण्याची पद्धत बदलली, पण मानवी बुद्धी, कौशल्याची गरज कमी झाली नाही. या टेक्नॉलॉजीमुळे भविष्यात बांधकाम क्षेत्रातील नोकऱ्यांचे स्वरूप बदलेल. प्रत्यक्ष शारीरिक कष्ट करण्याची गरज कमी होईल आणि टेक्नॉलॉजी चालवणाऱ्या, त्याची देखरेख करणाऱ्या आणि त्याचे नियोजन करणाऱ्या नोकऱ्यांची मागणी वाढेल. मित्रांनो, चीनने जो महामार्ग बांधला तो फक्त रस्ता नाही तर भविष्यातील एक दिशादर्शक आहे. यामुळे हे सिद्ध होतं की ए I, robotics आणि टेक्नॉलॉजी एकत्र आल्यावर कोणकोणत्या गोष्टी शक्य होऊ शकतात. भविष्यामध्ये आपल्या देशामध्ये सुद्धा असेच आधुनिक प्रकल्प उभे राहतील, ज्यामुळे कामामध्ये वेग येईल, सुरक्षा वाढेल आणि गुणवत्तेमध्ये सुधारणा होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारच्या प्रकल्पांमुळे आपल्या आयुष्यात काय बदल होतील? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.